कर्जत तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायतमधील चेवणे गावातील जलजीवन मिशनचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्या स्थानिकांनी दोन ते चार दिवसांनी नळपाणी योजनेचे पाणी मिळत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी या योजनेच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी रायगड जिल्हा परिषदेकडे लेखी स्वरूपात केली आहे. चेवणे गावातील कविता शेलवले, गीता पारधी, कृष्णा मेंगाळ, नैना मेंगाळ, ताराबाई शेलवले यासारख्या असंख्य महिलांनी पुढाकार घेऊन नळपाणी योजनेच्या कामाबद्दल शंका उपस्थित केली आहे. नळपाणी योजनेचे काम पूर्ण होऊन पाणी पुरवठा सुरू झाल्यावर मागील अडीच महिन्यात फक्त पंधरा वीस दिवसचा पाणी सुरळीत चालू राहिले. त्यानंतर मात्र सर्व ग्रामस्थ पाण्यापासून वंचित राहिले. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत समाविष्ट करा अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.
ग्रा ग्रामपंचायत अंतर्गत चेवणे गावची, मोजे चेवणे गावची एक वॉटर सप्लाय स्कीम चालू आहे. त्या स्कीमचं दो म्हणजे ला फाउंडेशनपासून तर पूर्ण स्कीमच बोगस आहे. त्याचे काही मुद्दे सांगायचे झाले तर जे जागोजागी खोदकाम केलेलं आहे ते तसेच तसे दोन वर्ष अजून तसंच प्रलंबित आहे. त्याच्यात काय डागडुजी नाही, काय नाही. वॉटर सप्लायचे कुठे लिकेज असतील ते परत तात्पुरत्या स्वरूपात आता त्यांनी जी लाईट कनेक्शन जे खेचलेलं आहे, जे चालू आहे ते तात्पुरतं, त्याच्यामुळे इतर अंतर्गत गावातल्या लाईन पण लाईनला पण प्रॉब्लेम येतो. ती थ्री फेज केली तर इतर कनेक्शनला प्रॉब्लेम येतो. पण ही समोरच टाकी दिसते, इथे वरती लिकेज चालू. जवळजवळ खाजगी गावातल्या ज्या बोरिंग आहेत, ज्याच्या स्वतःच्या बोरिंग्स आहेत, त्याच्यावरनं काही लोक काही महिलांना त्यांना पाणी मिळतं ते सध्या तात्पुरत्या स्वरूपात. हे जे अडीच महिन्यातून फक्त ती यांची पंधरा दिवस पण नाही स्कीम चालली, पंधरा दिवस अडीच महिन्यातनं. आणि बाकी इतर लोक आहेत ते समजा एक एक दीड दीड दोन दोन किलोमीटर इतर फार्म हाऊसवाले आहेत, यांच्याकडनं ज्यांची जशी सोय होईल तर त्या पद्धतीने पाण्याचा.
Karjat Live Santosh Perne, Karjat.